नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण एखाद्या व्यक्तीवर अगदी मनापासून प्रेम करत असतो, पण बऱ्याचदा तुम्हाला देखील असा प्रश्न पडतो की खरंच ती व्यक्ती आपल्यावरती प्रेम करत असेल का, की आपल्याला धोका देते, हे प्रत्येकाला जाणून घ्यायला आवडत असतं. तर मित्रांनो बघा, आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की त्या व्यक्तीचं खरं प्रेम असेल तर ते कोणत्या गोष्टींवरून आपण ओळखायचं, कारण ती व्यक्ती आपल्यासोबत टाइमपास तर करत नाही ना, याची चिंताच खरं प्रेम करणाऱ्याला नक्कीच असते. म्हणून आपण अशी काही असे चार उदाहरणं पाहणार आहोत ज्यावरून तुम्ही समजू शकता की प्रेम खरं आहे. तो व्यक्ती नेहमी खुश राहतो. जेव्हा तुम्हाला त्याच्या तो मनापासून वाटतं की त्याची खुशी सगळ्यात जास्त तुम्हाला महत्त्वाची आहे असं वाटेल, तेव्हा तुम्ही खरं प्रेम करता. कारण तुम्ही समोरच्याच्या मनाचा विचार करताय, त्याच्या हॅपीनेसचा विचार करताय. तर मित्रांनो नक्कीच तुमचं प्रेम खरं आहे. म्हणजेच तुम्हाला फक्त त्याची खुश राहणं आवडत असेल, तुम्ही त्याच्यावर खरं प्रेम करता. मग तो हवा ती किंवा ती तुमच्यासोबत असो अथवा नसो, दुसऱ्यासोबत तुम्ही फक्त तिला त्याला खुश पाहायचं असतं, ही खऱ्या प्रेमाची निशाणी आहे. आता नंबर दोन, तुम्ही रूममध्ये असाल आणि असा भास होतोय की तुमच्यासोबत आहे किंवा तुमच्या रूममध्ये आहे, तेव्हा समजून जा तुमचं प्रेम खरं आहे. म्हणजेच रात्री झोपला असेल आणि ती व्यक्ती आली असं तुम्हाला भास झाला आहे, तर मित्रांनो नक्कीच तुमचं प्रेम खरं आहे. मित्रांनो तर नंबर तीन, मित्रांनो जेव्हा तुमचं फिजिकल रिलेशन ब्रेक होतं, म्हणजे कॉल न येणं, तो न दिसणं, नाही तर समोरचा व्यक्ती दिसत नाही, कुठे गेला, म्हणजे एकदम फिजिकल रिलेशन ब्रेक होतं. म्हणजे तुमच्या मनात येतं की ती कोणाबरोबर बोलत असेल, कुठे असेल, काय करत असेल, नाही तर कोणी दुसऱ्यासोबत तर नाही ना, फोन लागत नसेल तर वाईट विचार येणं, नाही तर आठवणच येणं, माहीत नाही कोणत्या जगात हरवून जाता. एक मी आहे जे वेड्यासारखं प्रेम करते. मित्रांनो ह्या प्रकारचे जर विचार तुमच्या मनात येत असतील ना, तर हां, तुम्हाला भलेही वाईट वाटू द्या, पण हे सत्य आहे, खऱ्या प्रेमाची निशाणी नाही. आणि जर फिजिकल रिलेशन ब्रेक झालं आणि तुमच्या मनात हा विचार आला की तो कोणत्या प्रॉब्लेममध्ये असेल किंवा काही प्रॉब्लेम तर झाला नाही ना, तेव्हा तुम्ही खऱ्या प्रेमाच्या लेवलवर आहे. म्हणजेच बघा, तुमचा कॉल नाही आला, दोन दिवस झाले, तेव्हा जर तुमच्या मनात असं आलं की तो तू कोणत्या अडचणीत नसेल ना, दोन दिवस दिसली नाही, जरी अशा प्रकारे काही विचार करत असतील तर तुम्ही खरं प्रेम करता. आणि या पद्धतीचे विचार येत असतील तर तुमचा पार्टनर त्या लायक आहे, त्यामुळे तुमच्या मनात असा विचार येतो. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.